गुड इव्हिनिंग मित्रांनो. मागच्या आठवड्यात टोटली खोकला खूपच वाढलेला होता, त्याच्यामुळे मी माफी मागतो सगळ्यांची की मागच्या आठवड्यात मला फारसा व्हिडिओ टाकता आला नाही. एकदाच मी फक्त पोस्ट टाकून दिली की जी मला इम्पॉर्टंट वाटली. तर मार्केट वर गेलं, आपल्या अपेक्षेप्रमाणे चाललेलं आहे. आता बघू, आता पडायला पाहिजे. आणि ही लोकांची खेळी चाललेली आहे. हे काय, हे एक 2-5 शेअर्समध्ये किंवा 10 शेअर्समध्ये असतील ही लोक, सगळ्या शेअरमध्ये असणार नाही आहेत. अजूनही काय तसा मला शेअर सापडला नाही कुठला की नक्की कुठल्या कुठल्या शेअर्समध्ये हे आहे. कारण वेगवेगळे जर का त्याला प्रकार लावले तर काहीच व्हॉल्यूम नाही दिसत, काही वाढलेले आहेत पण तशा प्रकारे वाढलेले नाही आहेत. असं वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे असे काही शेअर्स सापडलेले नाही. अर्थात हे सापडेल अशी आशाही नसते. आपल्याला ते कधीच कळणार नाही की त्यांनी कुठले शेअर घेतलेत आणि कुठले ऑफलोड करतायत. तर आता मार्केट तर त्यांनी वाढवलेलं आहे, हे तर अगदी अगदी नक्की आहे. हे मार्केट कारण नसताना वाढलं गेलेलं आहे, हे त्यांनी वाढवलेलं आहे. आणि आता वेळ येऊ घातलेली आहे किंवा येईल पुढच्या आठवड्यापर्यंत की हे पडेल, धप दिशेने मार्केट पडेल. का पडेल? तर हे स्वतःचे शेअर जेव्हा सगळे ऑफलोड करतील तेव्हा हजारो कोटी रुपयांचे शेअर जर का ऑफलोड झाले तर काय होणार आहे? नॅचरली पडणार आहे मार्केट. त्या दृष्टिकोनातून आपल्याला बघायचंय. प्लस हे करणारे बिग बुलची जी लॉबी आहे ती कोण आहे हे आपल्याला माहित नाही. सगळी मोठी लोक आहेत, ती सगळी याच्यामध्ये आहेत आणि आपल्या रिटेलर्सशी हे गेम खेळतात. हे अगदी याच्यामधला नक्की प्रकार आहे हा. तर आत्तापर्यंत जेवढं काही आपण बोललेलो आहे फर्स्ट वीकपासनं, तसं तसं हे चाललेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि त्या पद्धतीत गोष्टी चाललेल्या असल्या कारणाने आपल्याला खूप होप्स आहेत की आपलं मार्केट हे जोरात पडू शकतं. आणि हे पडलं तर खालच्या लेवलला घ्यायला आपण तयार आहोत. ज्यांनी हेजिंग केलेलं नाहीये त्यांना हेजिंगची कॉस्ट जवळजवळ निग्लिजिबल आहे आता. आणि मार्केट वर गेल्यामुळे हेजिंगची कॉस्ट अत्यंत कमी झालेली आहे. तर माझं अजूनही मत आहे की तुम्ही हेजिंग घ्यावं आणि कदाचित तुम्हाला मे पर्यंतही हेजिंग घेता येईल. मे एक्सपायरीचं, मे मंथली एक्सपायरीचं तुम्हाला 23,500चं, 23,500 नाही, किती आपण घेत होतो, 21,500 का 22,500 बघायला पाहिजे. मी जे तुम्हाला मागे सांगितलंय ते बघा, तेच म्हणजे फिगर तीच.
आणि त्याचा पुट ऑप्शन घ्यायचा आहे. That's all. फक्त मे एक्सपायरीचा घ्यायचा आहे. तो थोडाफार महाग असेल, एक 5-10 रुपये महाग असेल तो. <coughs> सॉरी. आणि तुम्ही जर का सोनं चांदी जर का घेतलेलं असेल माझ्या सांगण्यानुसार, मी कधी सांगतोय आता जवळजवळ डिसेंबरपासून सांगतोय, डिसेंबर 12 पासून, की सोनं चांदी घ्या. तुमच्या पोर्टफोलिओच्या 15-20% हे सोनं चांदी पाहिजे. जर तसं असेल ना तर आत्ताच जे मार्केट पडलेलं होतं त्याच्यामध्ये तुमचा लॉस तर नक्की नाही झालेला. तुम्ही जर का तुमच्या पोर्टफोलिओच्या 15-20% सोन्यात गुंतवलेले असतील सोनं चांदी, तर तुमचा लॉस हा नक्की झालेला नाही, कारण जो काही लॉस झालेला होता तो सोनं चांदीनी भरून काढलेला आहे. म्हणजे तुम्ही अगदी फार फार तर इक्वल झालेला, अगदी कमीत कमी जर का म्हणलं. मोस्टली मी इक्वल पर्यंत आलोच नाही, मी कायम प्रॉफिटमध्येच राहिलेलो आहे. आत्ताच्या परिस्थितीतलं सांगतोय, पूर्वीचं नाही सांगत आहे. पूर्वीच्या शेअर्स बाबतीत मी काहीच बोलत नाही. आत्ता जे येत्या गेल्या एका दुसऱ्या वर्षात जे काही शेअर्स घेतले गेलेले आहेत, रादर मागच्या वर्षीच जास्ती घेतले गेलेले आहेत, कारण त्यावेळेस मार्केट चढ होतं आणि चढ्याची सरासरी करतानाही बरंचसं विकत घेतलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून अर्थात चढ्याची सरासरी करताना बरं झालं एक पॉईंट आठवला. तुम्ही जेव्हा सरासरी करता तेव्हा खालची जेव्हा आपण सरासरी करतो तेव्हा ती बल्क्समध्ये आपण एकदम पैसे ठेवून दिलेले आहेत करण्याकरता. आणि ह्याच्यामध्ये दुसरी एक सरासरी करता येते की तुमचा शेअर हा जेव्हा बुल मार्केटमध्ये वर जायला सुरुवात होते, बुल मार्केटमध्ये म्हणजे <coughs> निफ्टी अपट्रेंड, तुमच्या शेअरचा अपट्रेंड चालू असेल, ह्या दोन गोष्टी चालू असतील, ह्या कशा असतील त्या मी सांगतो. तर त्या जर का दोन्ही अपट्रेंड दाखवत असतील तर आणि तरच तुम्ही काहीतरी एक टक्केवारी ठरवा की 5% वर गेला, 7% गेला, 10% गेला, 12% गेला तर मी शेअर्स विकत घेईन. तुमचे जर का ओरिजिनल त्याचे 100 शेअर्स घेतलेले असतील आणि तुम्ही ठरवलं की 10% वर गेला की मी अजून शेअर घेणार, तर 10% वर गेल्यानंतर 25 शेअर घ्यायचे. अजून 10% वर गेला त्याच्या तर 15 शेअर्स घ्यायचे. आणि अजून 10% वर गेला, जनरली 30% वर जाणं हे खूप अवघड गोष्ट असते, पण गेलाच तर अजून 5 ते 10 शेअर्स त्याचे विकत घ्यायचे. मग पुढच्या तुम्ही काय ठरवाल त्याच्याप्रमाणे 5% वर जात आहे तर आपण 5-5 शेअर घेऊ. जर तुम्ही हेच 5% ठरवलं तर पहिली 25% खरेदी न करता 20% खरेदी करा, म्हणजे 20च शेअर विकत घ्या.
त्याच्यानंतर परत 5% घसरले की 15 विकत घ्या शेअर्स. त्यानंतर परत 5% I am sorry, घसरलं नाही, चढलं, परत 5% मार्केटवर चढलं तर परत 5% विकत घ्या, म्हणजे 5 शेअर विकत घ्या, 100ला 5. परत अजून 5% चढलं मार्केट शेअर्सचा भाव तर अजूनही 5 विकत घ्या. मग नंतर 5-5 चालू ठेवा. त्याच्यामुळे काय होतं, तुमची सरासरी जी आहे ती खालीच राहते. जरी तुम्ही 5% वरला विकत घेतलं असलं तरी तुम्ही 1/5 घेतलेलं आहे शेअर्स तुमच्या ओरिजिनल क्वांटिटीच्या. त्याच्यामुळे 5% वर जरी चढलेलं असलं तरी तुमचा जे आधीचा शेअर समजा तुम्ही एक 500 रुपयाला घेतलेला असेल तर तुमचा जो भाव वाढ झालेली आहे 20 शेअर घेतल्यानंतर ही 5% म्हणजे तुम्ही 5 5 25 रुपये, 525ला तुम्ही पुढचा खरेदी केला तर तुम्हाला सरासरी भाव हा 500चा जो तुमचा आहे त्याच्याऐवजी तो 501 रुपयाचा होईल. बघा किती फायदा होतोय. तुमच्याकडे ॲडिशनल 20 शेअर आले पण भाव किती वाढलाय, फक्त 1 रुपयाने वाढलेला आहे सरासरी भाव खरेदीचा. शेअर वाढलाय 25 रुपयांनी पण तुमचा भाव 1 रुपयाने वाढलेला आहे. तर तुमची सरासरी फक्त 1 रुपयाने वाढली गेलेली आहे. तर त्याच्या I am sorry, 1 टक्क्यांनी वाढते, म्हणजे 5 रुपयांनी वाढली, 505 झाले. मी 100ला 1 टक्का लावलेला होता, 1 रुपया लावला होता, तो चुकून 500ला 1 रुपया लावला, I am sorry. तर 5 रुपयांनी म्हणजे 500ची खरेदी तुमची 505ची झाली आहे, शेअरचा भाव आहे 525ला. You are in the safe zone, भीतीचं कारण नाही. ओके, आता जर ते मार्केट पडलं आणि 505 पर्यंत आलं तर विकून मोकळ्या 20 शेअर, डोक्याला त्रास नाही. तुमच्याकडे 500चे शेअर आहेत, 500चे 100 शेअर आहेत तुमच्याकडे, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. पण आपले शेअर जे असतात ते जनरली वाढत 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 जातात. वाढायला सुरुवात झाली की 5-5 5-5% वाढत वाढत 5-6 वेळा 5-5% वाढतात, जनरली 30% वाढतात शेअर्स. तर त्यामुळे तुमच्याकडे भरपूर शेअर जमा झालेले असतात. मग तुम्ही ठरवा स्टॉप लॉस कुठं ठेवायचा आणि त्याप्रमाणे कधी विकायचं हे तुम्हाला ठरवता येऊ शकतं. इतका सोपा भाग आहे. आता याच्यामध्ये मी जे तुम्हाला म्हणलं की मार्केट ट्रेंड अपवर्ड आहे आणि शेअर्सचा ट्रेंड अपवर्ड आहे, तर हे कसं बघायचं? तर हे बघायला अत्यंत सोपी युक्ती मी तुम्हाला सांगतो.
तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट उघडायचा आहे. तुमच्या कुठल्याही ब्रोकरला ट्रेडिंग व्ह्यूशी त्यांचं कोऑर्डिनेशन असतं. तर ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट उघडल्यानंतर त्याच्यामध्ये सुपर ट्रेंड हा फॉर्म्युला शोधायचा आहे. एफ आकडा असतो, एफ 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 कॅरेक्टर लिहिलेलं असतं वरच्या बाजूला. तर त्या एफ वरती क्लिक केलं की सुपर ट्रेंड असं टाकायचं आहे. आणि सुपर ट्रेंड टाकल्यानंतर तुम्हाला तो सुपर ट्रेंड ॲटोमॅटिकली तुमच्या ग्राफमध्ये लागलेला दिसतो. तो हिरवा असेल तर ट्रेंड अपवर्ड आहे, हिरवा हा खाली असतो, भावाच्या खाली असतो, कॅन्डल्सच्या खाली असतो. आणि लाल असेल तर तो ट्रेंड डाऊनवर्ड्स असतो. आता तो लावताना तुम्हाला वीकली लावायचा आहे. म्हणजे आपण शेअर्स जे बघतो दिवसात बघायचे असेल तर एका मिनिटाला बघतो, 3 मिनिटाला बघतो, 5 मिनिटाला बघतो. काही जण <coughs> सॉरी, काही जण 15 मिनिटाला, अर्ध्या तासाला, 1 तासालाही बघतात, 4-4 तासालाही बघतात, त्यांच्या त्यांच्या सोयीने ते बघत असतात. आपल्याला हा वन डेला लावून तो ट्रेंड बघायचा नाही, आपल्याला वीकली ट्रेंड बघायचा आहे. तर एक वीकचा ट्रेंड लावायचा आहे, म्हणजे वरती डब्ल्यू दिसायला पाहिजे तुम्हाला. त्या एफच्या लाईनीमध्ये डाव्या हाताला तुम्हाला डब्ल्यू दिसायला पाहिजे. तर वीकली आपण तो कसा जातोय, म्हणजे वीकली एक कॅन्डल, एका वीकची एक कॅन्डल असा त्याचा अर्थ झाला. तर तसा तुम्हाला ग्राफ लावायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जर का ग्रीन लाईन असेल, म्हणजे आपल्या कॅन्डलच्या खाली जर का लाईन असेल सुपर ट्रेंडची, तर अप ट्रेंड चालू आहे. आणि जर वरती असेल आणि रेड असेल तर डाऊन ट्रेंड चालू आहे. इतकं सिंपल गणित आहे. तर आपला शेअर आणि निफ्टी हे दोन्हीही अप ट्रेंडमध्ये असतील तरच तुम्हाला ही सरासरी अप ट्रेंडला करायची आहे. एक चांगला विषय आपण हाताळला. अर्थात आता मार्केट पडणार आहे, त्याच्यामुळे हे नंतर कितपत लक्षात राहील वगैरे माहीत नाही. तर याला काहीतरी तुम्ही खूण करून ठेवून द्या की अमुक अमुक आहे, अमुक अमुक दिवसाचा व्हिडिओ, आणि त्याच्यामध्ये अप ट्रेंड आणि डाऊन ट्रेंड आपल्याला शिकवलेलं आहे कशा पद्धतीने बघायचं. किंवा तुम्ही 2-4 वेळा प्रॅक्टिस करा, तुम्हाला आपोआप लक्षात राहील चार्टवरती. तर बेसिकली आपण हळूहळू चार्ट बघायलाही शिकणार आहोत. तर त्यातला हा एक पहिला भाग झाला की अप ट्रेंड कसं ओळखायचा आणि डाऊन ट्रेंड कसा ओळखायचा. So simple. तर डरनावाना आहे आणि हुरळून जाऊ नका मार्केटवर चाललंय म्हणून. ही तेजी कुठेही काहीही नसताना ही तेजी आलेली आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का की 2 दिवस FIIनी प्रचंड खरेदी केली आणि DIIनी प्रचंड विक्री केलेली आहे? हे असं कसं घडलं अशी शंका नाही वाटत? हे काहीतरी विचित्र घडतंय आता. इतके दिवस उलट होतं, आज एकदम एकाएकी उलट कसं काय झालं? तर अशी शंका यायला वाव आहेच आहे. बरं, मार्केटमध्ये काहीच घडलं नाही की असं मार्केट धप दिशेने वर जाईल. हा, आपले भाव खाली होते, शेअर्सचे खूपशे भाव खाली आलेले आहेत, पण म्हणून काही आपण खरेदी नाही चालू केलेली. का नाही केलेली? कारण भाव अजून पडलेत असं आपल्याला वाटत नाहीये. पण आपल्याला जर का वाटत नाही, या मोठ्या लोकांना तर माहितीच आहे की भाव पूर्ण खाली आलेले नाहीये. जिथं आपल्याला कळतंय तिथं तर ते आपले बाप आहेत, त्यांना नक्कीच माहिती आहे. तर त्याही दृष्टिकोनातनं गणित चुकतंय. तर हे चुकलेलं गणित सायकॉलॉजीनी आपल्याला सोडवायचं असतं, तर ते आपण सोडवलेलं आहे. आणि पुढच्या एक 15 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये तुम्हाला मार्केट पडलेलं दिसलं किंवा महिन्याभरामध्ये, महिन्याभराचा नाही वेळ, 8-15 दिवस, फार फार तर 20 दिवस, तर याच्यामध्ये मार्केट तुम्हाला पडलं असं जर का दिसलं, म्हणजे 21,000 किंवा त्याच्यापेक्षा खाली गेलेलं दिसलं तुम्हाला मार्केट, तर ह्या बिग बुल लॉबीनी ही गेम आपल्या रिटेलर्सवरती केलेली आहे आणि आपल्याला ती माहीत होती, त्याच्यामुळे आपले पैसे राखून होते. आणि ज्या दिवशी आपल्याला वाटेल की मार्केट लोएस्टला आलेलं आहे, व्हॉल्यूम संपलेले आहेत, त्या दिवशी आपल्याला शेअर्स विकत घ्यायचे आहेत. व्हॉल्यूमवर लक्ष ठेवा, तुम्ही जे शेअर्स घेताय त्याच्या व्हॉल्यूमवर लक्ष ठेवा. ज्या दिवशी मार्केट पडलेलं असताना व्हॉल्यूम अत्यंत कमी प्रमाणात व्हॉल्यूम तयार झालेलं, समजा एखाद्या शेअर्सची क्वांटिटी 5 लाख दिवसाची असेल आणि समजा तो शेअर त्या दिवसापासून 50,000, 60,000 किंवा 1 लाखालाच व्हॉल्यूम जातोय, म्हणजे इतका कमी झालेला आहे. सरासरी 5 लाखाचा व्हॉल्यूम जर का तुमचा कमी होऊन तो 1 लाखाच्या आत आलेला आहे, तर समजायचं की व्हॉल्यूम कमी झालेला आहे. त्या दिवशी घेऊन टाकायचे. बरं, आपल्याला घ्यायलाही आपण 3 वेळा ठेवलेत, 7-8% एकदा, 7-8% दुसऱ्यांदा, 7-8% तिसऱ्यांदा. तुम्हाला 2 वेळा करायचं असेल तर पहिल्यांदा 10% घ्या, नंतर 15% घ्या. सो सिम्पल, तुमच्यावर आहे. ठीक आहे, मग मी प्रयत्न करतो उद्यापासून रोज यायचा, पण अजूनही <coughs> खोकला आहे.
आणि पुण्यात आलं की खोकला होतोच मला, माहीत नाही, म्हणजे गावाकडची हवा अत्यंत शुद्ध असते वगैरे वगैरे, ठीक आहे, तिथेही एअर क्वालिटी काही एवढी चांगली नाही, पण पुण्या इतकी घाणेरडी नाही आहे. तर त्याच्यामुळे पुण्यात आलं की खोकला चालू होतोच होतो. तर हा प्रॉब्लेम आहे. <laughs> ठीक आहे, मग शक्यतोवर प्रयत्न करतो मी तुम्हाला उद्यापासून रोजचा व्हिडिओ द्यायचा. चला बाय, भेटूया उद्या परत.